मीनल घरात संसारात रमलेली. आज तिला अस्वस्थ वाटत होतं. या काही दिवसांत घरात अचानक तिच्याही नकळत कैक बदल झाले होते. का तिलाही माहीत नव्हतं. पूर्णतः अनभिज्ञ होती ती. ती कितीही आसपास घुटमळली तरी समीर तिच्याशी धड बोलत नव्हता. हम्म, वर्कलोड असावा त्याला, तिनं विचार केला. एरवी घरकामाविषयी, जेवणाविषयी नाना प्रश्न विचारून भंडावून सोडणारी शांताकाकूही बरोबर काम करू लागली होती. आता तिची आई आली होती ना चार दिवस. बरोबर तिनेच हटकलं असावं शांतेला. पण ती सैरभैर झाली होती. चिऊ, तिच्या मुलीच्या काळजीत होती ती. इतर गोष्टींसाठी वेळच कुठे होता तिच्याकडे? झालं होतं असं, चिऊ आजारी पडली होती. सडकून ताप भरला होता तिला. शुद्धीतही नव्हती. तापाच्या गुंगीत काहीबाही बरडायची. अवघं नऊ वर्षांचं लेकरू गं माझं. मीनल हळहळली. समीरने डॉक्टरकडे नेलं होतं म्हणा तिला. शांताकाकू मिठाच्या पाण्याच्या घड्याही घालायची. खिमट पैज भरवायची. लळा लागलाय चिऊला शांतेचा. चिमणे, आईला विसरू नको हो. नाहीच विसरणार माझी बबडी. फार गुणी आहे माझं लेकरू. त्या दिवशी माझ्या अंगात जरा कणकण होती तर आली धावत हातात औषधाचा डबा घेऊन नि म्हणते कशी, मम्मा भरपूर गोळ्या खा अन लवकर बरी हो. माझं लाडाचं बाळ गं ते. मीनल पुटपुटली. तिचं डोकं गरगरत होतं. ती किचनमध्ये गेली. चहासाठी टोप काढला. आलं ठेचलं मस्तपैकी. गॅसवरती पाणी तापत ठेवलं नि तिला काय झालं कोणास ठाऊक, तिने सगळं जागेवर ठेवलं. तिची इच्छाच गेली होती. चित्त थाऱ्यावर नव्हतं. काहीतरी पुटपुटत ती परत चिऊच्या खोलीत गेली. चिऊ तापात मम्मा मम्मा पुटपुटत होती. तिनं तिच्या डोक्यावरची मिठापाण्याची घडी काढली. कपाळाला हात लावून बघितला. बाप रे, चटका लागेल एवढं तापलं होतं तिचं कपाळ. मीनलने तो फडका घेतला. टेबलावरच्या मिठपाण्यात बुचकळला नि थोडा पिळून परत तिच्या डोक्यावर ठेवला. मायेने चिऊच्या अंगावरून हात फिरवला. चिऊ बाळा, लवकर बरी हो गं. मनच लागत नाही बघ कशात. परवा माझ्या कामाच्या कागदांसोबत खेळत होतीस म्हणून ओरडले तर रागावलीस ना? नको रागवू सोनू. वेडीय गं तुझी आई. थकलेय गं मी. आजारी असते ना मम्मा तुझी हल्ली. नको गं त्रास देऊ मम्माला. बाळा, बोल गं तुझ्या मम्माशी. तेवढ्यात शांताकाकू हातात पेजेचा वाडका घेऊन आल्या. पी हं बाळा नि लवकर बरी हो. मीनल उठली. टेबलावरच्या चिऊच्या फोटोवरून प्रेमळ हात फिरवला. भिंतीवरच्या त्या तिघांच्या फोटोकडे पाहिलं. असंच ती चिऊ नि समीर. समीर बिचारा खूप काळजीत असतो सध्या. एकतर हे माझं आजारपण नि अचानक आजारी पडलेली चिऊ. खंगलाय बिचारा. फार कष्ट करतो सर्वांसाठी. पैशांची चणचण जाणवतेय. मला दाखवत नाही तो, तरी कळायचं ते कळतंच. कशी नाही जाणवणार चणचण? माझी ही महागडी औषधं, वर ट्रीटमेंट पण महाग ह्या कॅन्सरची. कुठून हा आजार जडला नि हसत खेळत घरचं पोखरलं माझं या आजारानं. मीही खमकी आहे. पण माझ्या घराला परत घरपण, आनंद दिल्याविना जाणारच नाही मी. चिऊला समजावेन मी. समीरलाही सांगेन, मी गेले तरी खूश राहा म्हणून.
विचारातच ती ओसरीवर गेली. हलकं वाटत होतं तिला. झोपाळ्यावर बसली नि हिंदोळे घेऊ लागली वाहणाऱ्या वाऱ्यासोबत. आयुष्यात अनुभवलेल्या सुखांच्या, चढउतारांच्या आठवणीत. सांजवेळ कशी झाली तिला कळलंच नाही. तिला वर्तमानात आणलं गेटच्या करकरीच्या आवाजानं. समीर आला होता. ती उठली. त्याची बॅग घ्यायला पुढे झाली. पण समीर त्याच्याच तंद्रीत होता. तो तसाच आत शिरला. बॅग सोफ्यावर ठेवली नि चिऊच्या रूममध्ये गेला. चिऊ कण्हत होती. शांताकाकू तिच्या उशाशी बसल्या होत्या. तो चिऊजवळ गेला. तिच्या चेहऱ्यावरून त्यानं प्रेमानं हात फिरवला. शांताकाकू बोलल्या, बाईंच्या आजारपणापासून सुनं पडलंय हो हे घर. चिऊही पोरवयात मोठी झाल्यासारखी वागतेय. गुणी आहे ती, पण गप्प झालीय फार. आईचं आजारपण फार मनावर घेतलंय तिनं साहेब. औषध दिलं तिला वेळेवर. पेजही प्यायली थोडी. उतरलाय थोडा दुपारपासून. मघा जरा शुद्ध आली होती तिला. विचारत होती ममा कुठे म्हणून. बोलले तिला येती लवकर बाई, तुला चॉकलेट आणायला गेल्यात म्हणून. झोपली आताशी. उद्यापर्यंत सडसडीत बरी होईल बघा. हं. समीर हुंकारला. मीनलही दाराशी उभी होती. इतक्यात त्याला काय झालं तो उठला. देवघरात गेला नि देव्हाऱ्याशेजारच्या हार घातलेल्या मीनलच्या फोटोकडे बघत बोलू लागला, मीनू, का गं गेलीस मला सोडून? असो, सुटलीस तू त्रासातून. तुझा सुकलेला चेहरा बघवत नव्हता गं. आपल्या घराचा आनंदच हिरावला त्या आजारानं. चिऊने तर धसकाच घेतलाय तुझ्या एकाएकी जाण्याचा. शांताकाकूही आजकाल वेंधळ्यासारखं वागतात. फॅन चालूच ठेवतात. टोप, वस्तूंच्या जागा बदलतात नि म्हणतात मी नव्हताच हात लावला. वयस्कर आहेत त्या. कधीपासून काम करतात आहे आपल्याकडे. मी काही ओरडणारे का त्यांना? वाऱ्याने झोपाळा हलताना दिसला की म्हणतात बाई आहेत तिथे. मी सुट्टी घेतलीये परत आठवडाभर. चिऊला समजवणारे. शांताकाकूंनाही म्हणतो आता, घ्या सुट्टी तुम्हीही आठवडाभर. आराम करा. गरज आहे त्यांना. अं, खरं सांगू का गं? भास होतात मलाही हल्ली. तुझ्या आवडत्या, तूच हट्टाने बसवून घेतलेल्या झोपाळ्यावर बसलीयेस. नेहमीसारखी हसऱ्या चेहऱ्यानं बॅग घ्यायला दारात उभी आहेस. जेवताना समोर बसून माझ्याकडे पाहत आहेस. किती गं आठवणी. असो, मी चिऊला नीट सांभाळेन बघ. कशाची कमी पडू देणार नाही तिला. तुला बोट ठेवायला जागा ठेवणार नाही. तुझी आठवणच येऊ देणार नाही तिला. माझं पिल्लू ते. शब्द देतो तुला. मीनल देवघराच्या चौकटीपाशी उभी होती. फार मोकळं वाटत होतं तिला. पिसापेक्षाही हलकं. हळूहळू ती रंगहीन, जडत्वहीन होत गेली नि आसमंतात विसून गेली. समाधानाने.